नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. विधान भवनाच्या लॉबीमध्ये हाणामारी, जितेंद्र आव्हाड, गोपीचंद पडळकर यांचे कार्यकर्ते भिडले, राहुल नार्वेकरांनी मागितला अहवाल. विधान भवनात अशी घटना घडणे योग्य नाही, कारवाई झालीच पाहिजे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची विधानसभा अध्यक्षांना विनंती. प्रकाश आंबेडकरांना हायकोर्टाचा झटका, यू ए पी ए कायद्याविरोधातील याचिका फेटाळली, सर्वोच्च न्यायालयात जाण्याचे दिले संकेत. आणि उद्धव ठाकरे यांनी घेतली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट, दोघांमधील चर्चेचा नेमका विषय काय, राजकीय वर्तुळात रंगल्या चर्चा. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीडचे पोलीस अधीक्षक श्री नवनीत कामत यांच्या आदेशाने व मार्गदर्शनाखाली दामिनी पथक प्रमुख P S I Pallavi Jadhav आणि त्यांच्या टीमकडून शाळा कॉलेजमध्ये भेट देऊन मुलींना आत्मसंरक्षणाचे धडे देण्यात येत आहेत. दामिनी पथक हे मुली, महिला आणि बालकांसाठी काम करते. यामध्ये शाळा, कॉलेज, क्लासेस, वसतिगृह, स्वाधारगृहाला भेटी देऊन मुलींच्या समस्या जाणून घेणे. मागील आठवड्यात जिल्हा परिषद शाळा पाली येथे महिला आयोग सदस्य व दामिनी पथकाने सक्षम तू या अभियानाअंतर्गत मुलींना विविध विषयावर मार्गदर्शन केले. तर दिनांक चौदा सात दोन हजार पंचवीस रोजी दामिनी पथकाकडून संगमेश्वर विद्यालय नाळवंडी माध्यमिक विद्यालयातील मुली आणि बालकांना बालकांचे अधिकार, बाललैंगिक अत्याचार अधिनियम, गुड टच बॅड टच, बालविवाह प्रतिबंध कायदा, महिलांना भारतीय संविधानाने दिलेले मूलभूत अधिकार अशा अनेक विषयांवर कायद्याबाबत मार्गदर्शन केले. तसेच दैनंदिन वापराच्या वस्तूने आत्मसंरक्षण कसे करायचे याबाबत माहिती देण्यात आली. विद्यार्थ्यांना तात्काळ मदतीसाठी टोल फ्री हेल्पलाईन एकशे बारा, दहाशे एक्क्याण्णव, दहाशे अठ्ठ्याण्णववर कॉल करणे तसेच पोलीस अधीक्षक कार्यालयाकडून उपलब्ध करून देण्यात आलेला क्यू आर कोडवर तक्रार करण्याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. त्याचप्रमाणे दामिनी पथक हे शहरात तसेच तालुक्याच्या ठिकाणी जाऊन बस स्टँड, शाळा, कॉलेज समोर क्लासेस आदी वर्दळीच्या ठिकाणी गस्त घालून रोड रोमियोवर कारवाई करत आहे. बीड शहर व जिल्ह्यातील महिलांना सार्वजनिक ठिकाणी, शाळा, महाविद्यालय परिसरात, कामाच्या ठिकाणी कोणी रोड रोमियो विनाकारण त्रास देत असेल किंवा छेडछाड करत असेल तर वर नमूद टोल फ्री क्रमांक किंवा संवाद प्रकल्प क्यू आर कोडवर तात्काळ तक्रार करण्याचे आवाहन पोलीस अधीक्षक श्री नवनीत कामत यांनी केले आहे. एकीकडे दामिनी पथकाकडून शाळा, कॉलेज, क्लासेसना भेटी देऊन मुलींना आत्मसंरक्षणाचे धडे देण्यात येत आहेत, तर दुसरीकडे गेवराई तालुक्यातील तलवाडा येथील जिल्हा परिषद शाळेत शिक्षण घेत असलेल्या पाच ते सहा अल्पवयीन मुलींना तलवाडा ते अंतरवाली रस्त्यावरून पायी जात असताना बुधवार दिनांक सोळा जुलै रोजी सायंकाळी चार ते साडेचारच्या सुमारास शुभम हॉटेलजवळ दोन अनोळखी मुलांनी गाडी आडवी लावून आम्हाला तुमच्याशी काही बोलायचे आहे असे म्हणून अडविले. परंतु त्याचवेळी एक वाहन तलवाड्याहून अंतरवालीच्या दिशेने येत आहे हे बघून त्या दोघांनी तिथून पळ काढला. घडलेला हा संपूर्ण घटनाक्रम त्या मुलींनी आपल्या पालकांना सांगितला असून या प्रकरणी तलवाडा पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे.
मात्र पालक वर्गातून तलवाडा येथे दामिनी पथकाची मागणी करण्यात येत आहे. तर या प्रकरणी पुढील तपास काकडे हे करत आहेत. दरम्यान या घटनेमुळे पालक वर्गातून तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. पोलीस ठाणे बीड शहर डीबी पथकाने पाच वर्षापासून खुनाच्या गुन्ह्यात फरार असलेल्या आरोपीच्या मुसक्या आवळल्या आहेत. सदर आरोपीवर बीड शहर ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल असून त्यास न्यायालयाने जन्मठेप व दहा हजार रुपये दंडाची शिक्षा सुनावलेली आहे. या आरोपीने स्वतःच्या बहिणीला आणि तिच्या प्रियकराला दोन हजार चौदामध्ये ठेचून ठार मारले होते. ऑनर किलिंगचा हा प्रकार होता. आरोपीच्या बहिणीच्या लग्नास विरोध केला होता म्हणून बहिणीने विष प्राशन केले होते आणि ती दीप हॉस्पिटल येथे ॲडमिट होती. त्याचवेळी तिच्यावर आणि तिच्या प्रियकरावर खुनी हल्ला केला होता. त्यामध्ये तिचा मृत्यू झाला होता तर प्रियकर बचावला होता. तर आरोपी हा त्याच्या पत्नीला त्याच्या राहत्या घरी Hanuman Nagar M I D C भागात बीड येथे भेटायला आला होता. त्याचवेळी त्याला गुप्त बातमीदार आणि दिलेल्या माहितीच्या आधारावर पकडण्यात आले. परंतु खुनाच्या गुन्ह्यात शिक्षा झालेला हा आरोपी गेल्या पाच वर्षांपासून फरार झालेला होता. पोलिसांचा ताबा चुकवून तो फरार झाल्याने याबाबत पोलीस ठाणे शिवाजीनगर बीड येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर प्रकरणात बीड न्यायालयाने सी आर पी सी कलम दोनशे नव्याण्णव नुसार कार्यवाही प्रस्तावित करण्यात आली होती. तसेच जिल्हा शोधपत्र देखील तयार करण्यात आले होते. परंतु गंभीर गुन्ह्यात फरार आरोपी पकडण्याच्या पोलीस अधीक्षक श्री नवनीत कामत यांच्या मोहिमेअंतर्गत अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक सतरा सात दोन हजार पंचवीस रोजी पोलीस ठाणे बीड शहरचे पोलीस निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ यांनी तयार केलेल्या एका विशेष तपास पथकाने फरारी आरोपी विठ्ठल उर्फ सोनू प्रकाश काळवणे यास शोधून त्यास ताब्यात घेतले. या विशेष तपास पथकात पोलीस उपनिरीक्षक महेश जाधव, गहिनीनाथ बावनकर, राम पवार यांचा समावेश आहे. या कारवाईबद्दल तपास पथकाचे व मार्गदर्शक अधिकाऱ्यांचे पोलीस अधीक्षक श्री नवनीत कामत यांनी अभिनंदन केले आहे. आज दिनांक सतरा सात दोन हजार पंचवीस रोजी पोलीस अधीक्षक कार्यालय बीड येथे आत्मदहनाचा प्रयत्न करणाऱ्या आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यासाठी लागलेला शासनाचा सर्व खर्च वसूल करण्याची कारवाई करण्यात आली आहे. बीड जिल्ह्यात भरोसा सेल येथे पतीकडून त्रास सहन करणाऱ्या महिलांच्या तक्रारीचे समुपदेशन व समस्या निवारण करून त्यांचे संसार वाचविण्याचे कार्य केले जाते. या कारवाई दरम्यान आरोपी बबन श्रीराम पाखरे वय सव्वीस वर्षे राहणार पाडळी तालुका शिरूर कासार जिल्हा बीड याच्यावर कारवाई होऊ नये म्हणून त्याने अतिउग्र भूमिका घेत आत्मदहन करण्याचा इशारा संबंधित विभागाला दिला होता. त्यासाठी शिरूर पोलीस स्टेशनने यातील आत्मदहनाचा इशारा देणाऱ्याचे मन वळवण्याचा आणि त्याच्यावर कोणतीही खोटी कार्यवाही होणार नाही याची हमी दिली होती. परंतु अशी हमी देऊनही आज सकाळी अकरा वाजता आरोपी हा आपल्या पिशवीत रॉकेलची बाटली लपवून पोलीस अधीक्षक कार्यालयात दाखल झाला असता त्याने आत्मदहन करण्याचा प्रयत्न सुरू करण्यापूर्वीच पोलीस अधिकारी व अंमलदारांनी तात्काळ हस्तक्षेप करून आरोपीस पकडले व आत्मदहनाचा प्रयत्न रोखण्यात यश मिळवले. या दरम्यान आरोपीने सौम्य झटापट देखील केली. यावेळी पोलिसांनी सौम्य बळाचा वापर करून आरोपीला ताब्यात घेतले. या प्रकरणी पोलीस जमादार मोहन अश्रुबा क्षीरसागर यांच्या फिर्यादीवरून बीड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच यावेळी बंदोबस्तासाठी लागलेला साडेतीन हजार रुपयाचा मनुष्यबळाचा खर्च आरोपीकडून वसूल करण्यात येणार असल्याची भूमिका पोलिसांनी ठेवली आहे. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या सूचनेनुसार आत्मदहनाचा किंवा आत्महत्येचा प्रयत्न करून पोलीस बंदोबस्ताचा व शासनाच्या यंत्रणेचा गैरफायदा घेणाऱ्यांकडून त्या बंदोबस्ताचा खर्च वसूल करण्यात येणार आहे. अशा प्रकारच्या घटनांमुळे पोलीस बंदोबस्त, ॲम्ब्युलन्स, अग्निशमन दल यांची अनाठाई तातडीची तैनाती करावी लागते. त्यामुळे शासनाकडून किंवा न्यायालयीन आदेशानुसार अशा आरोपींवर दंड वसूल करण्याची कारवाई करण्यात येणार आहे. तसेच बीड पोलीस दलातर्फे आवाहन करण्यात येत आहे की आत्मदहन किंवा आत्महत्येचा प्रयत्न करणे हा कायदेशीर गुन्हा असून आपल्या न्याय हक्कासाठी कोणीही अशा प्रकारे वर्तन करू नये. न्यायोचित आणि कायद्याने ठरवून दिलेल्या मार्गानेच आपले आंदोलन करावे. बीड शहरातील उमाकिरण शैक्षणिक संकुल येथील कोचिंग क्लासेसमध्ये एका अल्पवयीन विद्यार्थिनीवर झालेल्या लैंगिक अत्याचार प्रकरणात आज मोठी उलथापालथ घडून आली. या प्रकरणी न्यायालयीन कोठडीत असलेल्या आरोपी विजय पवार आणि प्रशांत खाटोकर या दोघांनाही न्यायालयाने जामीन मंजूर केला आहे. दोन्ही आरोपींना अटक केल्यानंतर दोन वेळेस पोलीस कोठडी दिल्यानंतर त्यांना चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी देण्यात आली होती. आज गुरुवारी याबाबत न्यायालयासमोर आरोपीचे वकील ॲडव्होकेट बाळासाहेब कोल्हे यांनी युक्तिवाद करत जामिनाची मागणी केली. यावर न्यायालयाने पवार आणि खाटोकर या दोघांनाही जामीन मंजूर केला आहे. जामीन अर्जावर सुनावणी दरम्यान आरोपीच्या वतीने सुप्रसिद्ध विधितज्ञ ॲडव्होकेट बाळासाहेब कोल्हे यांनी जोरदार युक्तिवाद करत आरोपींना जामीन मिळावा अशी मागणी केली. त्यांचा युक्तिवाद ग्राह्य धरत न्यायमूर्ती श्रीमती शिंदे यांनी आरोपींना जामीन मंजूर केला. तर दुसऱ्या बाजूला या प्रकरणाची सखोल चौकशी करण्यासाठी नेमण्यात आलेले एस आय टीचे पथक कालच बीडमध्ये दाखल झाले असून महिला I P S अधिकारी तेजस्विनी सातपुते यांच्या नेतृत्वाखाली एकूण दहा जणांची टीम बीडमध्ये कालपासून या प्रकरणाची चौकशी करत आहे. या चौकशीत काय निष्पन्न होते ते पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.